बातमी पुण्याची आहे. पुण्यात गरवारे महाविद्यालयासमोर असलेलं झाड कोसळलं आणि या झाडाखाली अडकलेल्या दोन विद्यार्थ्यांना आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. अग्निशमन दलाला या सगळ्याची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालं आणि काही गाड्या अडकल्याची माहिती त्यांना मिळताच त्यांनी लगेच मदतकार्य सुरू केलं. संपूर्ण रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. अग्निशमन दल हे तिथे पोहोचलंय आणि एक रिक्षा तसंच काही वाहनं सुद्धा झाडाखाली अडकली होती, त्यांना काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसंच दोन विद्यार्थ्यांना सुद्धा इथनं काढण्यात आलंय. तर या घटनेचा आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
पुण्यातील गरवारे महाविद्यालयासमोर आपण आता आहोत आणि अगदी विद्यालयाच्या समोर असणाऱ्या खाऊ गल्लीमध्ये एक भरलं मोठं झाड अचानकपणे जे ते अशा पद्धतीने कोसळल्याचं चित्र जे ते पाहायला मिळतंय. आणि दुर्दैवाने या सगळ्या घटनेमध्ये दोन ते तीन गाड्यांचं अतोनात नुकसान झालंय आणि दोन जण जखमी झालेत आणि त्या दोन्ही जणांवरती सध्या जवळील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने हे झाड कोसळलेलं पाहायला मिळतोय. अगदी मुळासकट हे झाड निघाले आहे, कारण का कुठलाच सपोर्ट जो आहे तो त्याला पाहायला मिळत नव्हता. आणि जर का अशा पद्धतीने ही जर का धोकादायक झाडं असतील तर याकडे महानगरपालिकेने वेळीच का पाहणी केली नाही हा प्रश्न जो आहे तो आता पडतोय. कारण का अगदी या झाडाच्या शेजारी दुसरं एक झाड आपण जर पाहतोय तर ते देखील त्याच अवस्थेमध्ये आहे, फक्त त्याला दुसरीकडे सपोर्ट मिळाला म्हणून ते झाड टिकून अद्यापपर्यंत राहिलेलं आहे. परंतु या झाडाला सपोर्ट न मिळाल्यामुळे कुठल्याही पद्धतीचा हे झाड जे आहे ते कोसळलेलं पाहायला मिळतंय. नेमकं हे झाड जे आहे ते कशामुळे पडलं आणि जर का अशा प्रकारची जर का धोकादायक वृक्ष आपल्या क्षेत्रामध्ये असतील तर क्षेत्रीय कार्यालय असेल किंवा महानगरपालिका असेल ते या झाडांना फाइंड आउट करू शकत नाहीयेत का? आणि जर का यामध्ये विद्यार्थी या ठिकाणी जवळपास आसपास मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि जर कोणती जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण झाला असता, हा प्रश्न जो आहे तो प्रामुख्याने अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर पडलेला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.